औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलांच्या साम्राज्याची पडझड सुरू झाली. पहिल्यांदा औरंगजेबाचा मुलगा मोज्जम बादशाह झाला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा जहांजर शाह आणि त्याच्यानंतर त्याचा पुतण्या फर्रुखसियर बादशाह झाला. जरी मुघल बादशाही मरणाच्या वाटेवर असली तरी फर्रुखसियरच्या अंगातली मस्ती काही कमी झाली नव्हती. 12 तास जनानखान्यात पडून असणाऱ्या या बादशाने बंदा बहादूरच्या मुलाची आणि बंदा बहादूरची कशी हत्या केली हे सगळ्या दिल्लीने बघितलं. याच फर्रुखसियरने दिल्लीमध्ये सय्यद हुसेन अली आणि सय्यद हसन अली या दोन सय्यद बंधूंच्या बरोबर दुश्मनी पत्करली. या सय्यद बंधूंनीच त्याला दिल्लीच्या गादीवर बसवले होते. त्यानंतर सय्यद हुसेन अली दक्षिणेत आले आणि त्यांनी मराठ्यांशी मैत्री केली. मराठे यावेळी सर्वात शक्तिशाली सत्ता होण्याच्या मार्गावर होते. सय्यद हुसेन अलीने मराठ्यांना दिल्लीला यायची ऑफर दिली. मग सय्यद हुसेन अली आणि मराठ्यांचं सैन्य, ज्यामध्ये बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, संताजी भोसले, खंडेराव दाभाडे असे अनेक मराठा सरदार होते, हे सगळं सैन्य दिल्लीला गेलं. मराठ्यांनी आणि हुसेन अली यांच्या सैन्याने लाल किल्ल्याला घेराव घेतला. दिल्लीचा बादशाह यावेळी घाबरत जाऊन जनानखान्यात आपल्या बायकांमध्ये लपून बसला होता. राजा रतनचंद्र, निजाम अल मुल्क आणि दिदार खान हे बादशाला शोधायला जनानखान्यात गेले, तर जनानखान्यात असलेल्या बायकांनी त्याच्यावर हल्ला केला. बायका देखील लढायला उभ्या राहिल्या, पण दिल्लीचा बादशाह लढायला उभा राहिला नाही. त्यानं लढायचा प्रयत्न देखील केला नाही. असला हा औरंगजेबाचा पणतू. या दिल्लीच्या बादशाला भर दरबारात आणून त्याचे डोळे काढण्यात आले आणि त्याला अदबखान्यात पाठवण्यात आले. त्यानंतर मराठ्यांनी आणि सय्यद बंधूंनी मिळून दिल्लीच्या गादीवर जो बादशाह बसवला त्याने मराठ्यांना हव्या त्या ठिकाणी सगळ्या सह्या केल्या आणि मराठ्यांना सरदेशमुखी, चौथाई वगैरे सगळ्या सनदा मिळवल्या. याचबरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट या मोहिमेत मराठ्यांनी केली, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाईची मुक्तता.